स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात महत्वाची अपडेट आपण Sangavaवर पाहतोय. 50% जास्त आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायती या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या सुनावणीतील काही ठळक मुद्दे आपण पाहतोय. नंबर 1, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याच निवडणुकीला विलंब होता कामा नये. यावरून असं गृहीत धरायला हरकत नाही की आता महानगरपालिका असो वा नगर परिषद तसेच नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका या होणारच आहेत. नंबर 2 मुद्दा असा आहे, ज्या ज्या नगर परिषद आणि नगरपंचायत यांनी 50% जास्त आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे त्यांच्या निवडणुकीच्या संदर्भात निर्णय अधीन असून त्यांची सुनावणी येत्या 21 जानेवारीला 3 न्यायाधीशांच्या बेंच समोर होईल. नंबर तिसरा मुद्दा आहे, सध्या जाहीर झालेल्या वेळापत्रकानुसार राज्यातील 247 नगर परिषद आणि 42 नगरपंचायत यांच्या निवडणुका होऊ द्या. सध्या घोषित झालेल्या निवडणूक कार्यक्रमांना स्थगिती नाही. पुढचा आणि चौथा मुद्दा आहे, जाहीर झालेल्या आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर होणाऱ्या कोणत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षणाची 50% जास्त मर्यादा ओलांडता कामा नये असाही मुद्दा न्यायालयाने मांडलेला आहे. एकंदरीत आजच्या सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीवरून असं स्पष्ट दिसतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या जाहीर झालेल्या आहेत त्या तारखेप्रमाणेच होतील. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.